Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
तर नागरिक काय बोलतात का लोखंडे फिरलेच नाही मतदारसंघात?
लोखंडे फिरले नाही तर दोन चॅनल चालू झाले, कसे कुठून झाले?
ते निवडून आले, परंतु आमच्या आमच्याकडे कधीच त्यांनी भेट नाही दिली.
हा.
निवडून यायच्या आधी आमच्याकडे येतात, परंतु निवडून आल्यानंतर येतच नाही.
हा.
फिरले नाही एवढंच नाही, तर त्याने काही मंजूर केलेले कामही कॅन्सल केले. आज कांदा परत यायला तेराशे रुपये, काय उपयोग काय आम्हाला?
शेती
काय जगणं मरणं आहे का नाही?
नागरिक बदल करतील असं वाटतंय तुम्हाला?
हा, एकशे आणि एक टक्का बदल होईल.
नमस्कार, मी सतीश फापाळे, Maharashtra shahi news मराठीमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आणि आपण महाराष्ट्रशाही न्यूजचा स्पेशल कार्यक्रम, विशेष कार्यक्रम पाहत आहात, लोकसभेचा रणसंग्राम. आणि या लोकसभेच्या रणसंग्राम या कार्यक्रमामध्ये आपण आज आलेलो आहोत संगमनेर तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळखलं जाणारं साकूर गाव. आणि या साकूर गावाच्या आज आपण या चौकामध्ये आहोत. आणि खऱ्या अर्थानं लोकसभेचा रणसंग्राम, या लोकसभेच्या रणांगणामध्ये विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे, माजी खासदार स- अं, भाऊसाहेबजी वाकचौरे, त्याचप्रमाणे अपक्ष उमेदवार देखील या रणसंग्रामामध्ये आपली उमेदवारीमधून आपलं भाग्य उजळायचं पाहत आहेत. तरी या लोकसभेच्या रणसंग्राममध्ये भावी खासदार कोण हा खरा प्रश्न या जनतेचा आहे. आणि या जनतेच्या मनातला खरा भावी खासदार कोण हे आपण जनतेतून आज या साकूरच्या गावामधून जाणून घेणार आहोत. तर आपण या ठिकाणी काही नागरिक आहेत, या नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. खऱ्या अर्थानं त्यांच्या मनातला भावी खासदार कोण, बाबा या ठिकाणी उभे आहेत, तर बाबांशी आपण चर्चा करू. बाबा, आता आपलं लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे आणि या इलेक्शनच्या निमित्ताने आपले विद्यमान खासदार भाऊसा सदाशिवराव लोखंडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे आणि काही अपक्ष उमेदवार देखील या रिंगणामध्ये आहेत. तर मग तुमच्या मनातला भावी खासदार कोण? हा, भावी खासदार कोण झालं पाहिजे आपलं शिर्डीला? नाही सांगता येणार. याच्या आधी मतदान केलं होतं का तुम्ही लोकसभेला? नाही केलं. गाव कोणतं आपलं?
अकोला.
अकोल्याचे तुम्ही. मग शिर्डी लोकसभा मतदारसंघातच येतं अकोले पण. इकडे पाहुण्यांकडे आले होते का तुम्ही? पाहुण्यांकडे आले होते. तर इथं आजी बसलेले. आजी, आता आपलं भावी खासदार कोण झालं पाहिजे शिर्डीला?
आम्ही नाही
कुठले आहे तुम्ही?
राहता.
मग राहता आपलं शिर्डी लोकसभा मतदारसंघातच आहे ना. मग तिकडे सदाशिवराव लोखंडे आहेत, भाऊसाहेब वाकचौरे, काय अपक्ष उमेदवार उभे आहेत.
आमचं मत आहे वाकचौरे झाले पाहिजे.
भाऊसाहेब वाकचौरे झाले पण का भाऊसाहेब वाकचौरे का?
म्हणजे असं ज- काही विकास विकासाचे कामं केलेले आहेत.
विकासाची कामं केलेली त्यांनी, तुमच्यापर्यंत ते पोहोचलेत म्हणून भाऊसाहेब महाविकास आघाडीला तुमचा कौल असणार आहे.
हा.
आजी आजी फोनवर बोलत आहे, तर ताईंना बोलायचं नाहीये. दादा, काय सांगाल आता आपलं भावी खासदार कोण झालं पाहिजे?
चौरे.
वाकचौरे. वाकचौरे का? वाकचौरे का?
काम केलंय मागच्या पंचवार्षिकमध्ये.
म्हणजे त्याच्या मागच्या पंच आता हे दहा वर्ष अं, लोखंडेच होते आपले.
हा, मागच्या त्याच्या हा त्याच्या पाय ज्यावेळेस होते त्यावेळेस त्यांचं काम चालू.
ज्यावेळी ते खासदार होते त्यावेळी कामं झाली त्यांच्या माध्यमातून, म्हणून ते त्यांचा कौल भाऊसाहेब वाकचौरेला असणार आहे.
हा, बऱ्यापैकी बऱ्या.
दादा, काय सांगाल, आपलं आता लोकसभेचं इलेक्शन लागले, कोण झालं पाहिजे आपला खासदार?
हे आता केंद्रात मोदी पाहिजे आणि शिर्डी मतदारसंघात लोखंडे पाहिजे आणि विधानसभेला बाळासाहेब थोरात पाहिजे.
मोदी पाहिजे. हा हा. अं, आपलं केंद्रात मोदी आणि इकडे लोखंडे का पाहिजे? लोखंडे आता नागरिक काय बोलतात का लोखंडे फिरलेच नाही मतदारसंघात.
लोखंडे फिरले नाही तर दोन चॅनल चालू झाले, कसे कुठून झाले?
हा, कॅनल.
हा, पठारचे तर आज नाही पठार भागाला तर पण खालच्या भागांचं डबल चॅनल चालू झाले ना.
हा हा. आणि केंद्रात मोदी सरकार का पाहिजे?
पाहिजे ते का- हे लोकांना धान्य धन्य वाटते, दोन दोन हजार देते काही.
हा हा. हा, पीएम किसान योजना पण चालू आहे.
काहीतरी चालतंय, को कुठं गॅ- गॅस बीस काही असं तो चाल- काहीतरी काय
म्हणजे मोदी मोदी सरकारच्या तुम्ही नेतृत्वावरती समाधानी आहात, म्हणून तुम्हाला केंद्रामध्ये मोदी पाहिजे.
समाधान आहे.
बाबा, काय सांगाल, आज निवांत बसले, उन्हाचा तडाखा चांगला झालाय, मग आपलं खासदार कोण झालं पाहिजे आता?
आता खासदार आता हे मोदीचं झालं का, माझ्या मध्ये मोदीच पाहिजे. मोदी मोदी केंद्रात मोदीच पाहिजे आणि हा जो लोखंडे हा पण पाहिजे.
मोदीच पाहिजे केंद्रात. हा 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 हा.
हा, एवढं एवढाच मुद्दा बोला.
पण आता काही नागरिक बोलतात का मतदारसंघ
जाऊ काय काही कुणी काय बोलू, पण माझ्या मनातून मी हा
म्हणजे तुम्ही ठरवलंय, शिक्कामोर्तब झाले, मोदीच पाहिजे केंद्रामध्ये.
मोदी.
तर या ठिकाणी भाऊ पण बसलेले आहेत, भाऊंना आपण विचारूया. तर अं, भाऊ भाऊ फोनवर बोलतायत, दोन मिनिटं झालं फोन. दादा, आता आपलं लोकसभेचं इलेक्शन आहे, आपल्या मनातला भावी खासदार कोण?
भावी खासदार अं, लोखंडे साहेब.
लोखंडेच झाले पाहिजे, म्हणजे यांना मोदींचं नेतृत्व केंद्रात पाहिजे, बरोबर ना? तर नमस्कार, नमस्कार दादा, नमस्कार दादा. मला एक सांगा, आता आपला खासदार कोण झाला पाहिजे म्हणजे केंद्रामध्ये?
हाय, अरे ऐका तुम्ही, इकडे दोन पार्ट्या झाल्या.
हा, दोन पार्ट्या झाल्या. हा
हा, कोण जायचं त्याला जायचं काय?
हा, म्हणजे शिवसेना पक्षाचेच दोन्ही उमेदवार, पण एक उद्धव ठाकरे, बाळासाहेब.
पहिला कोण होता? हाय, अरे रस्त्यावर रस्ता.
म्हणजे म्हणजे ही खरी शिवसेना बाळासाहेबांची आहे.
हा, केलं ते अवघड. काय रस्ता त्याची हे
बरं, त्यांचं म्हणणं असं आहे की शिवसेना फुटली आहे. दादांचं काहीतरी मत आहे. हो,
येणार शंभर टक्के.
काय मत आहे का आपलं अजून याच्या व्यतिरिक्त?
नमस्ते, मी अं, मतदार मतदारसंघ लोकसभेचा मी एक शिवसेनेचा आपला एक प्रतिनिधी म्हणून बोलतोय मी जांबूतमधून.
हा हा
त्या साहेबांनी लोकसभेच्या मतदारसंघामधून ते निवडून आले, परंतु आमच्या आमच्याकडं कधीच त्यांनी भेट नाही दिली.
हा. लोखंडे साहेबांनी,
लोखंडे साहेबांनी कधीच भेट नाही दिली.
म्हणजे तुम्ही बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक आहात, मग त्यांचा भाऊसाहेब वाकचौरेला कौल असणार आहे महाविकास आघाडीला का लोखंडे साहेबांना?
कट्टर शिवसेनेक. शंभर नाही, ते आपल्याला माहित नाही. ते याच्यामध्ये आपण कधी खोलवर विषय आपण जातच नाही.
जातच नाही. हा हा
परंतु साहेबांनी आमच्या इकडं ज्यावेळेस निवडून येतात, निवड निवडून यायच्या आधी आमच्याकडे येतात, परंतु निवडून आल्यानंतर येतच नाही ते.
हा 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 म्हणजे फिरकले पाहिजे मतदारसंघात.
फिरकले फिरकले पाहिजे मतदारसंघामध्ये.
हो. तर लोखंडे साहेब मतदारसंघामध्ये फिरत नाहीये ते बोलतायत आणि थोडस त्या मतदारसंघात फिरत नसल्यामुळे त्यांची लोखंडे साहेबांवरती नाराजी आहे. तर ते दादा दादांचं पण मत आहे, परंतु त्यांची एक प्रतिक्रिया आपण घेतली आहे, परत परत आपण त्यांच्याकडे जाणार नाही आहोत. दादा, आता आपलं लोकसभेचं इलेक्शन लागले, भावी खासदार कोण झाला पाहिजे, तुमच्या मनात कोणाचं चित्र आहे?
ते आम्ही राहत नाही, त्याच्यामुळे काय सांगू शकत आम्ही नाशिकला.
कुठं राहता तुम्ही? नाशिक. नाशिक मतदारसंघामध्ये कोण आहे आता सध्या उमेदवार?
काय माहिती का आम्हाला, काही गोष्टी बोलता नाही येते असं.
हा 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 तुम्ही कर्मचारी असल्यामुळे आणि आचारसंहिता चालू आहे त्याच्यामुळे तुम्हाला प्रतिक्रिया देणं म्हणजे देऊ शकत नाही. दादा काय सांगाल, कसं काय कपड्यांचा बाजारभाव सध्या, मार्केट काय म्हणतंय?
हीच परिस्थिती आहे सगळी.
मार्केट डाऊन आहे का सध्या?
हा, ती एकदम शांत आहे.
धंदा पाणी कसं काय? शांत आहे का? म्हणजे मार्चेंट मुळे आहे का सरकारच्या महागाईमुळे?
नाही, सरकारचा काय प्रश्न आहे?
नाही ना. मग आता भावी खासदार कोण झाला पाहिजे आपल्या शिर्डीमध्ये?
नाही, आता असं कसं सांगता?
म्हणजे आता एक माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे या रंगणात आहे, परत विद्यमान खासदार विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे आहेत, काय अपक्ष उमेदवार आहे, कोणाला तरी तुम्ही कौल देणार आहातच ना?
नाही, मग आता मतदान हे गोपनीय असतं.
गोपनीय असतं. बरं, केंद्रामध्ये कोणाचं नेतृत्व पाहिजे तुमच्या मते?
बरं आहे का नाही? नाही, साहजिकच मोदी साहेबांचं असं.
मोदींचंच पाहिजे. मग तुमचं भविष्यामध्ये कौल मला वाटतंय सदाशिवराव लोखंडेला जाईल. ताई तुम्ही काय सांगाल, तुम्ही त्यांना विचारून मतदान करता का?
नाही नाही, मी माझं मतदान करत असते.
नाही ना, मतदान सांगायचं नाही एकमेकाला कोणाला केलं तरी पण. आता कोण भावी खासदार कोण झाला पाहिजे आपला?
नाही, ते नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत. म्हणजे तुमचं मतदान हे गुपित असणार आहे का?
हो.
मावशी काय सांगशील तू मला सांग आता, कुठले तू?
भाऊ, मी इथले का? आम्ही नाशिकला राहतो.
नाशिकला. मग नाशिकला पण इलेक्शन चालू आहे ना, मग केंद्रात नेतृत्व कोणाचं पाहिजे?
हा हा, पाहि ना आता मी
मोदी पाहिजे का राहुल गांधी पाहिजे केंद्रात?
पाहू कोणाला तर द्यायचं एक जणाला.
म्हणजे अजून ठरवलं नाही का? कोणाला ठरवलं, कोणाशी बोलणार तू ठरवायच्या बाबतीत?
पाहू केव्हाच.
मुलांशी बोलणार आहे का? म्हणजे घरी चर्चा करणार आहे? चांगला विचार करा, कारण हा देशाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे दादा काय सांगाल तुम्ही, आता आपलं भावी खासदार कोण झालं पाहिजे?
वाकचौरे.
वाकचौरे.
हा.
वाकचौरे का? काय काय बोलतात का केंद्रात मोदी नेतृत्व पाहिजे, मग लोखंडे का फिरले नाही तरी आम्ही त्यांनाच कौल देणार आहोत.
लोखंडी पाहायलाच नाही आलं इकडं दहा वर्ष.
दहा वर्षे खासदार होते, पाहायलाच आले नाही, म्हणजे मतदारसंघात फिरले नाही.
पाहायलाच नाही आलं. नाही, अजिबात.
दादा तुमचं यांच्या व्यतिरिक्त वेगळं काय मत आहे का?
फिरले नाही एवढंच नाही तर त्याने काही मंजूर केलेले कामही कॅन्सल केले लोखंडे.
म्हणजे म्हणजे जे आश्वासनं दिली होती ते काम झाली नाही, त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्यावरती नाराज आहात.
लोक हा, ते कॅन्सल कॅन्सल केले शंभर टक्के. नाराज, शंभर टक्के नाराज.
मग तुमचा कौल कोणाला? मग आता देशात नेतृत्व मोदीचं पाहिजे लोक बोलतात, त्यांनी पण सांगितलं.
साहेब वागतो नाही नाही, हा मोदींचं पाहिजे इथपर्यंत समजा या- यांना चालेल.
हा हा हा
शेतकऱ्यासाठी काय नाही, मोदी साहेब नाही काय करू राहिले.
म्हणजे शेतीच्या बाबतीत तुम्ही नाराज आहात, म्हणजे त्यांच्या शेती
शंभर टक्के. नाही बाबा, आज दुधाला पंचवीस रुपये बाजार केलाय, काय परवडते का आम्हाला काही?
हा म्हणजे परत हमी भावाचा पण प्रश्न आहे.
मग तो आहे.
म्हणजे तुम्ही शेती
आज कांदा परत आला तेराशे रुपये. काय उपयोग काय आम्हाला? काय जगणं मरणं आहे का नाही?
हा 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 म्हणजे शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे.
भागात आहे का एवढंच काय आमचं? मग पाहिजेच, मिळालं.
तर या ठिकाणी त्यांचा मोदी म्हणजे अं, मोदी साहेबांनी शेतीच्या विषयी काही अ- अचूक कामं केलेले नाहीये आणि शेतकरी त्या मोदींच्या बाबतीमध्ये शेतीमालाच्या भावाच्या बाबतीमध्ये नाराज आहे. दादा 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 तुम्ही अं, आपलं मला एक सांगा दादा, आता लोकसभेचे इलेक्शन लागले, तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे ना?
हा.
मतदान करताना तुम्ही, हा आपला मूळ अधिकार आहे मतदान, आणि त्याच्यातून अं, सत्ता स्थापन होत असते. पण आता ते नंतर अं, गट तट आता त्यांच्या पद्धतीने ते फोडाफोडी करून ते सत्ता स्थापन करतात, तो गौण विषय. परंतु आपला शिर्डी लोकसभेमध्ये अं, भावी खासदार कोण झालं पण तुमच्या मनात कोणाचं चित्र आहे?
नाही सांगता येत.
अजून ठरवलंच नाही तसं काय? का बरं? म्हणजे या फोडाफोडीच्या राजकारणामुळे तुम्ही नाराज आहे का काही? नाही ना, अजून तसं काय ठरवलेलं नाही तुम्ही. बाबा बाबा या ठिकाणी बसलेले, बाबा काय सांगाल तुम्ही, काय कोण झालं पाहिजे खासदार?
लोखंडे झालं पाहिजे.
लोखंडेच झाला पाहिजे का?
त्याचं करतो की इथं त्यांनी पैसे वाटले प्रत्येक ठिकाणी पाच पाच लाख रुपये.
म्हणजे अं, विकास कामांसाठी वाटलेत ना, का वेगळे वाटलेत काही?
कुठे ना हा मग हा नाही नाही, विकास कामाला.
विकास कामांसाठी वाटले. मग मोदीच म्हणजे श- ने- देशाचं नेतृत्व म्हणून खासदार लोखंडेला तुमचा कौल असणार आहे, बरोबर ना?
हा झाला पाहिजे. हो. हा.
बर बर चालेल. दादा, आता तुम्ही लोकसभेचं आपलं इलेक्शन लागलंय, काय सांगाल तुम्ही, देशात नेतृत्व कोणाचं पाहिजे?
आमचे लंके साहेबाचं आहे ना.
पण आता हा मतदारसंघ जो शिर्डी लोकसभा मतदारसंघात येतो, उत्तर दक्षिण मध्ये ते उभे आहेत, तर ठीक आहे. तिकडचं तुमचं गाव कोणतं आहे?
साखर मांडव आहे.
साकूर मांडवे. तुम्ही शिर्डी लोकसभा मतदारसंघात येता ना?
आम्ही त्याच्यात विखे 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 आहे, विखे साहेब.
पारनेर तालुक्यात येता का?
विखे लंके साहेब.
विखे साहेब आहे तिकडे आणि लंके साहेब, मग दोघांपैकी कोणाला कौल असणार आहे तुमचा?
आमचं लंके साहेब आहे.
लंके. पण विखे साहेबांनी पण चांगले काम केलं बोलतायत ना.
आपण कुठं लंके साहेबांनी काय वाईट केलं मग?
नाही, लंके साहेबांनी वाईट नाही केलं काय, पण मग विखेवरती नाराज काय आहे तुम्ही?
अहो साहेब, जेव्हा मारायला लागलो तेव्हा विखे विखे नाही आला आमच्या जवळ कोणी.
कोरोनाच्या काळामध्ये म्हणजे लंके साहेबांचं कोरोनाच्या काळातलं काम चांगलं, तुम्हाला त्याची जाणीव आहे म्हणून तुमचा कौल त्यांना असं.
हा. हो.
दादा तुम्ही काय सांगाल, यांच्या यांच्या व्यतिरिक्त काय मत आहे का तुमचं वेगळं?
नाही नाही, काय झालं, लंके साहेब लंके लंके साहेब म्हणजे इकडे आमची कुठली काम असतील ना ते करतात सगळे ना.
हा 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 हा
हा, ठीक आहे, इकडे काय आमचा इकडे संपर्क नाही इकडे.
इकडे संपर्कच नाही जास्त.
हा हा, जास्त.
मग विखे अचानक मतदारसंघात उभे राहिलेत का?
नाही नाही, अचानक नाही राहिलेले, पण तसं त्यांचे इकडे काम आमच्याकडे एवढे हे नाही.
मग म्हणजे लंके साहेब तळागाळाच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचले.
हा, तर तसं काय छोटासा कार्यक्रम असला तरी ते तळागाळा पोहोचतो पोहोचतो सर्वसामान्य.
हा. दादा दादा तुम्ही काय सांगाल याच्यामध्ये?
ठीक आहे ठीक आहे. लंके साहेब आहेत हा, गरिबांचा कैवारी,
तुम्हाला मतदार तिकडेच आहे का पारनेर मध्ये?
हा, काय एकच गाव.
गरिबांचा गरिबांचा कैवारी लंके साहेब.
मग तुम्ही हा गरिबांचा काय बरे.
कैवारी कोण संघ बी सहानुभूती गळ्यात घालणार, कोण लहान असो मोठा असो
हा हा
मोठा
अभिमान नाही.
हा हा हा.
तसं आता हे मोठे लेकरू आहे, हे चांगले
म्हणजे लंके साहेबांचा स्वभाव चांगला, काळजाला भेटणारा स्वभाव आहे त्यांचा, म्हणून तुमचा कौल त्यांना.
या हे पण चांगलेच आहे, यांच्याबद्दल आपलं काही नाही, पण हा सर्वसामान्य लोकांना ओळखला आमचा.
हा अच्छा, म्हणजे तळागाळात पोहोचलेला माणूस आहे.
विखे साहेब मोठे म्हणून, हा, विखे साहेब मोठे म्हणून आता आपले पैसे आपले त्यांचे पैसे जायला बी हिंमत होत नाही आपली.
हा हा
आता हे साहेब म्हणजे गळ्यात घालू शकत.
म्हणून तुमचा लंके साहेबांना कौल असणार आहे. तर लंके साहेब हे जनमानसामध्ये पोहोचलेले उमेदवार आहे आणि त्यांचं अ, जनमानसामध्ये चांगल्या प्रकारचं अ, हे आहे. तर दादा चाललेत घरी. दादा, काय घेतलंय आता आपण?
वार्डी.
बॉडी, बर, ठीक आहे. आता आपलं लोकसभेचं इलेक्शन लागले, भावी खासदार कोण झालं पाहिजे, लोखंडे साहेब का भाऊसाहेब वाकचौरे का अपक्ष?
हे आता आम्हाला नाही सांगता येणार बा कोण झालं पाहिजे सांगितलं.
तुम्ही मतदान करताना तुम्ही मग कोणाला करणार, कौल कोणाला असणार तुमचा?
हा, मतदान करणार. अजून काय अंदाजच नाही आला तेव्हा काय सांगा.
म्हणजे अंदाज कधी येईल आता अ, या प्रचार वगैरे झाल्यावर?
हा, तेव्हाच आम्हाला अंगठ्यावाल्यांना काय येणार आहे तसं?
हा, मग तेव्हा तुम्ही ठरवणार कोणाला मत.
हा, तेव्हा- हा, तेव्हा ठरवणार.
बरं, देशात नेतृत्व कोणाचं पाहिजे, मोदींचं पाहिजे का राहुल गांधीचं पाहिजे?
आता ते तेवढे नाही सांगता येणार आम्हाला.
नाही सांगता येणार.
नाही.
पण इथून मागे मोदी
आजच का तुमच्या सारखे सांगणारे असतात का नाही, याला मतदार द्या आपल्याला, गावातले तुमच्या सारखे जोडीदार का मग तिकडच पळायचं आपलं.
हा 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 हा, हा. हा, हा, हा. हम्म, हम्म. म्हणजे ज्यांचं काम चांगलं असणार त्यांना तुमचं मतदान असणार आहे. तर भविष्यामध्ये ज्यांचं काम चांगलं असेल, म्हणजे जे लोकांच्या मनातले जे काही काम, विकास कामे असतील. आता या ठिकाणी आईस्क्रीम वाले दादा आहे. आईस्क्रीम दादा, आईस्क्रीम ठंडा है ना? ठंडा है ना? तो देश में किसका नेतृत्व मांगता है, मोदी का मांगता है या राहुल गांधी का मांगता है?
राहुल गांधी.
राहुल गांधी का क्यों? राहुल गांधी का इधर देखो ना एक मिनट, राहुल गांधी का क्यों?
ये हमारा काम चालू, राहुल गांधी ने तो मेरे को कुछ सुकून मिलता.
हाँ, हाँ।
इधर हाला गांव छोड़ के मैं दूसरे गांव पड़ा है, मेरी तरफ कोई देखता नहीं.
हाँ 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 म्हणजे मोदी अं, नको आहे देशामध्ये?
हाँ. नहीं.
तर भाऊ, तुम्हाला आहे का मतदानाचा अधिकार आहे का?
क्या हुआ? हिंदी में बोलो.
हिंदी में मतदान करते हैं ना?
हाँ?
दे- मतदान वोटिंग करते हैं ना?
हाँ. हाँ, वोटिंग.
तो देश में किसका नेतृत्व मांगता है?
और राहुल गांधी का.
राहुल गांधी का मांगता है. आपका इसके अलावा कोई?
राहुल गांधी.
राहुल गांधीच मागताय. तो तो त्यांचा राहुल गांधी अं, झाले पाहिजे बोलतो मावशी. तर या ठिकाणी आपले ऊसावाले काका आहेत, तर त्यांच्याशी बोलूया. कस काय, ऊस गोड आहे का आंबट आहे? गोड आहे ना? कस काय लोक, आता वातावरण उन्हाचं वातावरण आहे, हा, धंदा होतोय ना चांगला?
बरोबर.
बरं, आपलं भावी खासदार कोण झालं पाहिजे शिर्डीमध्ये? लोखंडे, वाकचौरे का अपक्ष? कोणाचा दबाव आहे का तुमच्या? मतदानाचा अधिकार आहे ना तुम्हाला? मतदान करणार आहे ना? मग कोण झालं पाहिजे? वाकचौरे झाले पाहिजे. अं, लोखंडेवरती काही नाराज आहे का तुम्ही?
नाही, तसलं काय नाही, कोणी दिलं.
दोन्हीपैकी कोणी पण, पण तुमच्या मनामध्ये प- प्रतिबिंब वाकचौऱ्यांचं असेल, म्हणजे त्यांचं वाकचौऱ्यांना कौल असणार आहे. भाऊ, तुला आहे ना मतदानाचा अधिकार? अं, याच्या आधी मतदान केलंय का? मग आता भावी खासदार कोण झाला पाहिजे आपला?
आपला काय आहे, लोखंडेच राहील.
लोखंडेच ना? का देशात नेतृत्व मोदीचं पाहिजे म्हणून का?
मोदी, हा.
त्यांचं म- हे सुशिक्षित जे अ, तरुण आहेत त्यांचं मावशी अ, पाणी पे मग बोलू आपण.
आणि कट्टर कार्यकर्ते.
कोणाचे?
लोखंडे.
लोखंडेचे का बीजेपीचे का शिवसेना शिंदेचे?
आम्ही ना कट्टर कार्यकर्ते विखेचे.
विखे साहेबांचे कट्टर कार्यकर्ते. मग विखे साहेबांचा त्यांना पाठिंबा आहे म्हणून तुम्ही लोखंडेला मतदान.
सकाळीच मिटिंग झाली ना आमच्या गावात.
हा का, बरोबर. आजी, काय सांगशील आता? तू निवांत बसली, दमली का?
नाही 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 नाही
आजारी आहे काही? नाही ना. आपलं भावी खासदार कोण झालं पाहिजे? मोदी परत आला पाहिजे का नाही आला पाहिजे?
पाहिजे.
पाहिजे ना, मोदी पाहिजे. आजीचं मत आहे मोदी पाहिजे. या ठिकाणी व्यवसाय, हॉटेल व्यावसायिक आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. तर मी निवांत, त्यांना पण बोलायचं नाही. मावशी काय सांगशाल, कोण खासदार झालं पाहिजे आपल्या शिर्डीमध्ये?
मध्ये आमचे वंचित बहुजन प्रकाश आंबेडकर.
प्रकाश आंबेडकर. परंतु प्रकाश आंबेडकर आपले वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आहेत आणि इकडे काँग्रेसच्या ज्या अं, कार्यकर्ता आहे उत्कर्ष रुपवते या बंड करून वंचित बहुजन आघाडीकडे उमेदवारी मागतायत.
आलेले आहेत. हो.
जर समजा भविष्यात त्या जर उभे राहिल्या तर एक म्हणजे महिला म्हणून तुम्ही त्याला मतदान करणार आहात?
अजून भविष्य सुधरेल. हो, शंभर टक्के.
म्हणजे वंचित बहुजन आघाडीला सुद्धा तुमचा कौल असणार आहे.
मी स्वतः वंचित बहुजन आघाडीचे महिला तालुका अध्यक्ष संगमनेर.
संगमनेरच्या. काय नाव तुमचं?
संगीता मधुकर मिसाळ.
असा मिसाळ, मिसाळ ताई आहेत आणि त्या वंचित बहुजन आघाडीच्या या ठिकाणी अं, तालुका अध्यक्ष आहेत आणि त्यांचं मत आहे की या ठिकाणी वंचित बहुजन अं, आघाडीला देखील कौल द्या- भेटला पाहिजे. तर आपण या ठिकाणी काही अं, या ठिकाणी मित्र बसलेले त्यांच्याशी आपण चर्चा करूया. मावशी पण बसलेली आहे, तर त्यांची खरेदी चालू आहे. मावशी बसली का निवांत? बरं, देशात मोदी पाहिजे का राहुल गांधी पाहिजे आता परत?
आता काय बा, मोदी का राहुल गांधी काय?
मोदीच पाहिजे का?
हा.
मोदीच ना? म्हणजे मग म्हणजे म्हातारे माणसांना वगैरे योजना वगैरे येतात ना, म्हणून मोदी पाहिजे. तर देशात नेतृत्व मोदीचं पाहिजे. या ठिकाणी त्यांची आता खरेदी चालू आहे. दादांना विचारू, दादा जरा निवांत दिसतात. दादा मला एक सांगा, आता शिर्डीचं आपलं लोकसभेचं इलेक्शन लागले, त्याच्यामध्ये विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, त्या अपक्ष उमेदवार पण उत्कर्ष रुपवतेसाठी सारखे जे उमेदवार आहेत ते आपल्या नशीब आजमावून पाहत आहेत. मग आपलं मनातला भावी खासदार कोण?
आम्हाला वंचित असला ना त्यात त्याला आम्ही मत देणार.
हा हा मग वंचित मध्ये आता उत्कर्षाताई रुपवते इच्छुक आहेत,
आहे ना? हा, मग वंचितची जागा पाहिजे आम्हाला.
वंचितची जागा पाहिजे.
हा, दुसऱ्यासाठी काय फायदा नाही, दुसरे काय करतेच नाही आमच्या समाजाकरता ना.
हा हा हा
आम्हाला वंचितची जागा पाहिजे.
भाऊ तुझं काय याच्या व्यतिरिक्त वेगळं मत आहे? दादा तुम्ही काय सांगाल, तुम्ही चांगले पुढारी दिसतात, काय सांगशाल तुम्ही?
आम्ही ना वंचितचे कार्यकर्ते, त्यामुळे आम्ही शक्यतो शिर्डी मतदारसंघातून आहे ना.
मग आज उत्कर्षाताई रुपवतेला उमेदवारी मिळेल का?
हा उत्तर आ- आ- उमे- उमेदवारी भेटणारच ना, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू लागलो तर प्रकाश आंबेडकर साहेबांकडून.
भेटणार ना? हा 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 पण त्या ताई उभ्या राहिल्यावरती तुमचं नेतृत्व म्हणून ते निवडून महिला एक अं, खासदार होईल आपल्या.
एकशे आणि एक टक्का उत्कर्षता रुपवतेच शिर्डी मतदारसंघातून निवडून येतील.
वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा राहील, म्हणजे बाकीच्यांचा पण भेटेल.
वंचित हा पूर्ण पाठिंबा.
आता काही दोन या दोन खासदारावरती नाराज दिसतात.
नाही नाही सर्व सर्व स्तरातून आहे ना, वंचित मध्ये सर्व स्तराचे लोक आहे.
हम्म. आता बघा, हे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे एकदा खासदार होऊन गेले, आता हे हे पण खासदार सदाशिवराव लोखंडे दहा वर्ष होते. मग लोक नागरिक बदल करतील असं वाटतंय तुम्हाला?
त्यांनी काही हा एकशे आणि एक टक्का बदल होईल.
म्हणजे या ठिकाणी वंचित मधून काही नागरिक या ठिकाणी अं, उत्कर्षाताई रुपवते यांना उमेदवारी मिळावी आणि त्या देखील त्यांचं नशीब म्हणजे त्या निवडून येतील अशी त्यांची अ, खात्री आहे, तर त्यांना देखील उमेदवारी मिळावी अशी त्यांची अपेक्षा आहे. या साकूर गावामध्ये काही नागरिक या ठिकाणी मोदींचं नेतृत्व म्हणून या ठिकाणी सदाशिवराव लोखंडे याला मतदान करू इच्छित आहेत, तर काही नागरिक या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून सद अ, भाऊसाहेब वाकचौरे यांना अ, मतदान करू इच्छित आहेत. तर अ, या ठिकाणी आपण थांबतोय. Maharashtra shahi news मराठीसाठी सतीश फापाळे, साकूर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.